परिचय फारच मोठा आहे. नका घेऊ म्हणतायत. कवितेचा गारवा, त्यानंतर अभिनेते आणि कवितांवर प्रेम करणारा एक प्रेमकवी, असे अनेक हे पाटलांचे कवी नाटक क्षेत्रामध्ये सुद्धा नाटककार म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. अनेक प्रकारचे पुरस्कार देखील त्यांना या कवितांसाठी, त्याचप्रमाणे त्यांचे अभिनेता म्हणून सादरीकरणासाठी त्यांना मिळालेले आहेत. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपली कविता या ठिकाणी सादर करावी.
धन्यवाद मॅडम. फक्त दोन एक माहिती देतो दोन ओळीमध्ये की गुरु सरांनी आणि विक्रांत आणि आमचं ट्युनिंग कसं जमलंय बघा. आज गुरु सरांनी व्हिडिओ शूटिंग पकडले, आमची मनं जुळली आणि आता विक्रांतनी जी कविता सादर केली त्याच आशयाची कविता मी सादर करणार आहे. तुम्हाला ऐकल्यावर कळेलच. सादर करतोय पुस्तक. काल चक्क माझ्या वस्तीत एक ग्रंथालय आलं. काल चक्क माझ्या वस्तीत एक ग्रंथालय आलं आणि त्यानं मला चक्क एक पुस्तक देऊ केलं. मी म्हटलं, मित्रा गेला तुझा जमाना, आता तुझ्याकडे कोणी फिरकूनही पाहत नाही. मी म्हटलं, मित्रा गेला तुझा जमाना, आता तुझ्याकडे कोणी फिरकूनही पाहत नाही आणि मोबाईल मधून आजच्या पिढीचे डोळे वर काही येत नाही. चौकटीत राहून तू अनेक साहित्यिक घडवलं, चौकटीत राहून तू अनेक साहित्यिक घडवलं आणि मोबाईल आला आणि क्षणात सारं काही बिघडलं. आता एका क्लिकवर म्हणे मिळतात हजारो पुस्तकं, आता एका क्लिकवर म्हणे मिळतात हजारो पुस्तकं. अहो पण खरं खरं सांगा, त्यांना तिथे कोण वाचतं? पुस्तक वाचता वाचता हळूच डोळ्यावर झोप येते, पुस्तक वाचता वाचता हळूच डोळ्यावर झोप येते. अहो पण या मोबाईलमुळे आपली झोपच कायमची उडून जाते. हळूहळू आता ग्रंथालय पडायला लागलेत ओस, हळूहळू आता ग्रंथालय पडायला लागलेत ओस. अहो पुस्तकांपेक्षा घरातच मोबाईलचे रकाने झालेत भरघोस. मित्रा ग्रंथालय मला म्हणाला, मग मग ग्रंथालय मला म्हणाला, मित्रा आता एक सत्य मी तुला सांगतो. ग्रंथालय मला म्हणाला, मित्रा आता एक सत्य मी तुला सांगतो. हा मोबाईल बिघडला ना की तो आपल्याला बदलावा लागतो, हा मोबाईल बिघडला ना की तो आपल्याला बदलावा लागतो आणि उत्तम साहित्यिक व्हायला फक्त पुस्तकांचा छंद जोपासायला लागतो, फक्त पुस्तकांचा छंद जोपासायला लागतो. धन्यवाद.